धनत्रयोदशी अर्थात आयुर्वेद शास्त्राचे जनक भगवान धन्वंतरी यांचे आगमन समुद्र मंथनातून झाले. त्यांचे पूजन धनत्रयोदशीला केले जाते. यंदाही डॉक्टर प्रवीण केंगे संचलित अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल चेतनानगर येथे धन्वंतरी महायज्ञाचे आयोजन दिनांक 18 ऑक्टोबर 2025 धनत्रयोदशी दिवशी करण्यात आले. सकाळपासून या यज्ञात अनेक जणांनी आहुती अर्पण करून दुःख, रोग, कष्ट यांचे निवारण व्हावे आणि उत्तम आरोग्य समृद्धी लाभावी यासाठी वेद मंत्रोच्चारासह यज्ञात आहुती दिली. या प्रसंगी माननीय आमदार सीमाताई हिरे, अनेक माजी नगरसेवक आणि सामाजिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर, असंख्य नागरिक, सहकुटुंब, सहपरिवार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि आदरातिथ्य सुवर्णा आणि प्रवीण केंगे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून अष्टांग संचालिका दीप्ती प्रवीण केंगे, अष्टांगच्या चारही शाखेतील आरोग्यसेवक यांनी बहुमोल परिश्रम घेतले.
सर्वांना नमस्कार आणि अष्टांग आयुर्वेद परिवारतर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक वर्षी दिवाळीची सुरुवात ही धनत्रयोदशीला होते, म्हणजे धन्वंतरी पूजन. धन्वंतरी ही धन आणि आरोग्याची देवता. आपण असं म्हणतो, आरोग्यम धनसंपदा. तर आयुर्वेदामध्ये आरोग्याला खूप महत्त्व आहे आणि आज अध्यात्म आणि आयुर्वेद जोड देत दरवर्षी म्हणजे प्रतिवार्षिक धन्वंतरी यज्ञ अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये होत असतं. हे 15वं वर्ष आहे आपण करत आहोत आणि या धन्वंतरी यज्ञामध्ये आम्ही विशेषतः आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन करत असतो. दरवर्षी धन्वंतरी याग हा विविध राज्यात आहे असा आम्ही देखावा देत असतो. तर या वर्षी 2025 रोजी अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल धन्वंतरी महायाग पंजाबमध्ये आहे आणि त्याप्रमाणे वेशभूषा आणि तशीच आम्ही या ठिकाणी थीम केलेली आहे. दरवर्षी हजारो लोक धन्वंतरी यज्ञासाठी आहुती देण्यासाठी येतात आणि यावर्षी देखील प्रतिसाद खूप छान आहे. याचा एकच उद्देश आहे की प्रत्येक घरापर्यंत आयुर्वेद पोचावा आणि प्रत्येकाचं आरोग्य चांगलं व्हावं. तर पुन्हा एकदा मी डॉक्टर प्रवीण केंगे, अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलतर्फे सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी आमदार सीमा हिरे, भाजप नेते लक्ष्मण सावजी, सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक श्याम बडोदे, देवानंद बिरारी, विनोद बंडू जगदाळे, वैशाली दळवी, पुष्पा आव्हाड, साहेबराव आव्हाड, बाळकृष्ण आव्हाड, विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्वांनी या धन्वंतरी पूजेचा लाभ घेतला. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.